उद्या भुईमुग काढणे आम्हाला.
घरचा मी ना म्हणे मी काढायचा उद्या.
हा. हम्म.
हा पलाट केला ना घरी आल्या का मग? तिच्या वावरातून, तुपल्या वावरातून.
चौकून आलो इथून फिरून.
हो, बरे आला.
आमचा प्लॉट पाहायला आलता ना.
तुमचं लय लाकूड आलं म्हणते 700 ना 800.
800 लागला.
आज 800 लागला ना. तीच सांगा काय मग वावरात.
त्याचं का कमी आहे माय?
नाही, केवढ्याला बोंडा लागला बाई.
काय खाऊ घातलं काय?
एवढ्याला झालं बोंडे येत ना. बाई, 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 बरं आलं की करू लागायला. करू लागायला जा म्हणे. चाय पाणी लागूस तर.
हाय पत्त्या भाऊ, नमस्कार. बोला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कविता ताई नमस्कार. नमस्कार दादा, जेवण झालं का?
हो.
झोपायचं?
नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला, काय चाललं मग? जेवण बिवण झालं का? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. नाही हो ताई, नाही झालं जेवण. जेवण करून घ्या मग. हे बघा. <laughs> काय बाय असं आता. नाही हो ताई, जेवण नाही झालं जेवण दादा, तर मग जेवण करून घ्या. झालं का जेवण? हो दादा, माझं जेवण झालं. भूक नाही ना? का बरं? भूक काहून नाही?
एकच नंबर आहे दोघींचे पण व्हिडिओ. हो का? व्हिडिओला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असंच काऊन हो दादा, जेवण करा ना. असंच काऊन बरं? सुनीता ताईंना नमस्कार सांगा. हो हो, सुनीता ताई गेली मीटिंगला. आल्यावर सांगते हा. काय केले जेवायला? मटकीची भाजी. मटकीची भाजी पार्सल हॉटेलमधून बोलवली होती. विजय दादा हॅलो, नमस्कार, बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तात्या भाऊ इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. Supporting comment, supporting. काढू का ओ? पाऊस आहे का? नाही, आज नाही पाऊस. वातावरण आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? झोपल्या? दुपारी थोडा झालाय. हो का? आमच्याकडे नाही आला आज पाऊस. पावसाचं वातावरण आहे फक्त.
वातावरण आमच्याकडे सुद्धा आहे. हो का? आमच्याकडे पण पावसाचं वातावरण आहे. ढगफुटी होणार आहे आज. हो का? हो द्या मग. ढगफुटी होणार आहे आज. जाऊ द्या मग वाहून गाव. तात्या भाऊ, सीसीवर किती लोक दिसतात तुम्हाला? सुरेश दादा, इमोज पाठवल्याबद्दल धन्यवाद. सावध राहा. हो ना, जाऊ द्या ना, मंगरूळ वाहून जाऊ द्या. सावध काय राहायचंय? तुम्ही टेन्शन घेऊ नका आज. नाही नाही, मी नाही टेन्शन घेत. मंगरूळ नाही वाहत. <laughs> कस काय बरं? मंगरूळ कस काय नाही वाहत? सर्व व्यवस्थित होईल आज. हो का? लाईक कोण नाही केलं? लाईव्हला लाईक कोण नाही केलं? लाईक करा, सपोर्ट करा.
तुमची लाईव्ह संपली का तात्या भाऊ? आकाशात पडतो उडतो पाखरांचा थवा, कविता ताईंच्या सभेला सर्व यूट्यूब फॅमिलीचे हवा. सांगा यूट्यूब फॅमिलीला. तुम्हाला नाही वेळ भेटला, आम्ही काय करू? तसं नाही हो दादा, शेतात कामं असतात ना, त्याच्यामुळं कधी टाईम नाही भेटत. कधी कधी ऑनलाईन यायला टाईमच भेटत नाही, त्याच्यामुळं नाही तर नोटिफिकेशन पडत नाही ना तुमचं मला. मी तेच तर बोलते तुम्हाला. लाईव्ह दिसल्यावर तुम्ही येतेच ना. हवामान खात्याचा अंदाज डेंजर आहे. हो का? तुम्हाला घ्यावा वेळ, तुम्हाला वेळ द्यायला, आम्हाला वेळ द्यायला तुमच्याकडे टाईम नसतो, तसं काही नाही बरं का. कायमच ऑनलाईन असतो. हो का? उद्यापासून पडेल नोटिफिकेशन. हो का? बरं बरं.
चेक करत जायचं नाही लाईव्ह. मोजी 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 मोजी. बापरे, नेटवर्कच नाही फोनला, काहीच समजून नाही राहिलं. म्हणून एवढ्या कमेंट वाचल्या नाही. सॉरी बरं का दादा. तुम्ही लय हुशार. मी काय केलं बाबा? तुमच्यासारख्या हुशार कोणीच नाही. काय केलं बाबा मी? लाईव्हला आले नाही म्हणून का? चॅप्टर चॅप्टर नाही हो दादा, काय होतंय माहिती आहे का, कधी कधी फोन माझ्याकडे नसते ना, त्याच्यामुळं होते. कधी कधी फोन माझ्या पोरीकडे असते, अभ्यास करण्यासाठी घेतात त्याच्यामुळं म्हणते. कधी कधी दिवसभर काम करून वेळच भेटत नाही मोबाईलमध्ये ऑनलाईन यायला. काय करावं सांगा बरं. एक तर तुम्हाला सीड पण कळत नाही सांगितलं असतं तर तुम्ही म्हणता सीड काय. आमच्याकडे प्लॉट आहे कपाशीचा. ते सकाळी जावं लागतंय, दिवसभर प्लॉट करावं लागते, वेळच भेटत नाही. नका सांगू मला माहीत नाही का. नाही हो दादा, तसं काही नाही बरं का. सुनीता ताईचा माझा व्हिडिओ पाहिला का तुम्ही? कमेंट नाही केली बरं का आमच्या व्हिडिओला, म्हणून मला कळालंच नाही तुम्ही पाहिला का नाही तर. असं नाही चालत. बर बर, उद्या नक्की येईल हा. आता उद्या नक्की येईन तुमच्या लाईव्हला.
लाईव्ह चालू करणार आहे मी तुमचं झाल्यावर. हो का? बरं बरं, ठीक आहे. मग मी बंद करते आता, म्हणजे माझ्या फोनला रेंजच नाही आहे, त्याच्यामुळं मी आता बंद करते. तुमची चाली करा, मी येते. कमेंट करायला चालतं थोडं, पण हे लाईव्ह घ्यायला नेटवर्क पुरत नाही. करा तुम्ही चालू या. ओके.